लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की परवाच्या दिवशी जो परभणी तो एकदम निंदनीय प्रकार आहे त्या प्रकरणाचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि पोलिसांनी जो आरोपी अटक केलेला आहे तो आरोपी मनोरुं दाखवलेला आहे तो मनोरुन्न दाखवलेला आहे तर आमची प्रथम मागणी अशी आहे तो, तो आरोपी मनोरुं हो, हो, न जर आहे त्याची ट्रीटमेंट कुठे चालू आहे याचं पोलिसांनी ग्रह खात्याने पब्लिकला दाखवावं समाजाला दाखवावं की हा आरोपी खरोखर मनोरुं आहे या आरोपीच्या मागे जो मुख्य सूत्रधार जो कोणी आहे त्याला त्वरित अटक करण्यात यावी जर अटक न झाल्यास तर आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आंबेडकरी जनतेवर लाठीचार्ज करण्यात आला पोलिसांकडून त्याचा आपण आंदोलनकर्त्या सो आंदोलनकर्त्यांवरती जो, आंदोलन जो पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे त्या पोलिसांचा देखील या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि पोलिसांनी जो आंदोलकांवरती घरात घुसून कोंबिंग ऑपरेशन करून त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले लाठीचार्ज केलेला आहे त्या घटनेचा देखील आम्ही या ठिकाणी सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो यांवर कारवाई काय झाली नाही तर पुढे आपली काय भूमिका आहे जर पोलिसांनी गृह खात्याने याच्यावर जर कारवाई केली नाही तर आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करू की सरकारलाही दाखवून देऊ की प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांची विटांबणा होती त्यावेळेला जोही आरोपी पकडला जातो तो, तो मनोरुंण आहे असं सरकार दाखवतं तर मग सरकारलाही आम्ही दाखवून देऊ का आंबेडकरी समाजाच्या वतीनं की आंबेडकरी समाजामध्ये किती ताकद आहे